विसरवाडी पोलिसांची दबंग कारवाई, 10 लाख 80 हजाराचा देशी विदेशी मद्यसाठा जप्त. नेहमीप्रमाणे विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस रात्री गस्त घालत असताना खांडबारा डोगेगाव रस्त्यावर मारुती ब्रेझा वाहनात देशी विदेशी मद्यसाठा भरून अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जात असताना वाहनासह एकूण 10 लाख 80 हजाराचा मद्यसाठा जप्त करण्यात आल्याची मोठी दबंग कारवाई करण्यात आली आहे. याबाबत माहिती अशी की रात्रीच्या वेळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल लिनेश पाटील, पोलीस चालक कौतिक कोकणी बोरसे हे खांडबारा ते डोगेगाव रस्त्यावर गस्त घालत असताना या रस्त्यावरून गुजरात राज्याकडे जाणारी मारुती ब्रेझा क्रमांक GJ 26 AB 8405 या वाहनाला पोलिसांनी चौकशीसाठी थांबवले असता चालकाने अंधाराचा फायदा घेत पळ काढला. यावेळी पोलिसांना शंका आल्याने वाहनाची डिक्की उघडून पाहिले असता त्यात देशी दारूचे 45 खोके, टँगो पंच चे दोन खोके, मॅकडॉल नंबर 1 चे दोन बॉक्स, डीपी ब्लॅकचे 48 नग, एकूण किंमत 1,80,000चा मद्यसाठा आणि वाहनाची किंमत 9 लाख रुपये असे एकूण 10,80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वाहन चालक हा विनापरवाना मद्यसाठा वाहनात भरून अवैधरित्या गुजरात राज्यात रात्रीच्या वेळी छुप्या मार्गाने विक्रीसाठी घेऊन जात होता. रात्री विसरवाडी पोलिसांनी केलेली मोठी कारवाईमुळे अवैध मद्य विक्री करणाऱ्याचे ताब्यात आणले आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूज साठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.